नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बारामतीच्या ताई म्हणजेच आपल्या सुप्रिया ताई गेली काही वर्ष त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं. महाराष्ट्रात काहीही झालं तरी कायदा सुव्यवस्था ढासळली आहे, फडणवीस तुम्ही राजीनामा द्या, हे त्यांचं जणू ब्रीदवाक्यच झालं होतं. शेवटी वैतागून एकदा फडणवीस म्हणाले होते की रस्त्यात कुत्रं जरी मेलं तरी या माझा राजीनामा मागणार. एकट्या सुप्रियाताईच नव्हे तर संपूर्ण sharad pawar गट हीच मागणी करत होता. अकेला देवेंद्र क्या करेगा असं सुप्रियाताई म्हणाल्या आणि हे वाक्य मात्र संपूर्ण महाराष्ट्रानं लक्षात ठेवलं. आता विधानसभा निवडणुकीत सुप्रियाताईंचा म्हणजेच sharad pawar गटाचा धुव्वा उडाल्यानंतर सगळ्यांनी हे वाक्य अळवायला सुरुवात केली आहे. वास्तविक sharad pawar यांनी काहीही डाव टाकला तरी त्याचं उदात्तीकरण करायचं हे महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या मीडियाला आत्तापर्यंत माहीत होतं. सध्या पवार साहेबांचा एक किस्सा सोशल मीडियावर फिरतोय. rashtrawadi काँग्रेसची आणि सुप्रियाताईंची परिस्थिती सांगण्यासाठी तो पुरेसा आहे. साहेबांनी काय केलं तर वृत्तपत्रांची हेडलाईन काय होऊ शकते याची संबंधित लेखकानं कल्पना केली आहे बरं का. पण ती कल्पनासुद्धा डोकेबाज आहे. ऐका तर, साहेबांनी नवीन हॉटेल टाकलं, हेडलाईन काय होणार? योद्धा मैदानात उतरला. भरीत बनवायला साहेबांनी लेकीच्या शेतातून वांगी आणली, हेडलाईन काय? साहेबांचं महिला सबलीकरण. अंडा बुर्जीसाठी किंवा अंडाकरीसाठी साहेबांनी नातवाला कॉन्ट्रॅक्ट दिलं, तर हेडलाईन काय? साहेबांचं रोजगार निर्माणात अतिशय भरीव कार्य. चिकन थाळीऐवजी उंदीर थाळी देण्याचा साहेबांनी प्लॅन केला, हेडलाईन काय? साहेबांनी भाकरी फिरवली. संकष्टीला गावातील सर्व हॉटेल बंद असताना स्पेशल म्हणून गोड मटणाचा बोर्ड लावला, हेडलाईन काय होणार? साहेबांचा प्रस्थापितांना दणका. इतकं करूनही गावातल्या तीनशेपैकी दहा जणांनीच साहेबांच्या हॉटेलला भेट दिली, तर हेडलाईन काय होणार? साहेबांच्या हातची चव कळायला गावकऱ्यांना शंभर जन्म घ्यावे लागतील.
मंडळी, मजा आली ना? तर ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. शीर्षक आहे देवेंद्र अकेला, आरोप केला सुपडा साफ झाला. देवेंद्र अकेला, आरोप केला सुपडा साफ झाला. बारामतीच्या ताईंनी देवाभाऊला लई हलक्यात घेतला. बारामतीच्या ताईंनी देवाभाऊला लई हलक्यात घेतला. होता जीवावरचा बाका प्रसंग फक्त बोटावर बेतला. करामतीवाल्यांना भाजपाईंची ताकद कळलीच नाही. करामतीवाल्यांना भाजपाईंची ताकद कळलीच नाही. सतत डिवचलेल्या देवाभाऊशी गाठ टळलीच नाही. ताईंनी मस्तीत सुनावलं, देवेंद्र क्या करेगा अकेला. ताईंनी मस्तीत सुनावलं, देवेंद्र क्या करेगा अकेला. देवाभाऊनं ताकद दाखवली, सुपडा साफ झाला. अहंकार अन घमेंड बारामतीतच जिरवून टाकली. ऐका, अहंकार अन घमेंड बारामतीतच जिरवून टाकली. काकांची ऐतिहासिक भाकरी फिरवून चाखली. भाजपाई कधी एकटा नसतो, थेट घोळक्यानं येतो. भाजपाई कधी एकटा नसतो, थेट घोळक्यानं येतो. प्रतिस्पर्ध्याची विल्हेवाट लावून टोळक्यानं जातो. आता वरती मोदी खाली देवाभाऊ उमटवणार ठसा. आता काय झालंय? आता वरती मोदी खाली देवाभाऊ उमटवणार ठसा. ताई आता नाना रडत राऊत बरोबर तुतारी फुंकत बसा. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.